नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. खव्याचे gulab jam बऱ्याचदा फसतात, त्यामुळे आज आपण एक गिट्स gulab jam बनवणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी 400 ग्रॅम गिट्स gulab jam पॅकेट घेतला आहे, 1 किलो साखर आणि हाफ टीस्पून वेलची पूड घेतली आहे. पाक बनवण्यासाठी एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये साखर आणि 2 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. मीडियम गॅसवर छान उकडायला ठेवू. आता मी या ठिकाणी 1 किलो साखर म्हणजेच 1000 ग्रॅम साखर आणि 2 ग्लास पाणी म्हणजे 700 ml पाणी असं घेतलं आहे. पाकेटवर ते 1600 ग्रॅम साखर म्हणजेच 1.5 किलो आणि 100 ग्रॅम असं साखरेचं प्रमाण दिलं आहे आणि 1600 mlच पाणी असं दिलं आहे. पण एवढं न घेता मी ते थोडं कमी करून घेतलं आहे, कारण gulab jam खाल्ल्यानंतर बराचसा पाक शिल्लक राहतो, म्हणून मी माझं स्वतःचं असं प्रमाण वापरून या ठिकाणी पाक बनवला आहे. आपल्याला हा पाक खूप दाटसर म्हणजेच जास्त असा घट्ट न बनवता हाताला चिटकेल अशाच प्रमाणात आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्या पाकाला छान अशी उकळी येते. आता छान अशी उकळी आल्यानंतर आपण या ठिकाणी जी वेलची पूड घेतली आहे ती या टाकून घेऊ. मी या ठिकाणी हाफ टीस्पून वेलची पूडचा वापर केला आहे. आता या ठिकाणी या स्टेजला येऊन आपण गॅस बंद करू. आपला या ठिकाणी पाक तयार झाला आहे. पाकाचं पातेलं साईडला ठेवून आपण या ठिकाणी gulab jam बनवायला घेऊ. मी या ठिकाणी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये गिट्स गुलाबजामचं पॅकेट ओपन करून काढून घेऊ. यामध्ये आपल्याला 150 ते 200 ml दुधाचा वापर करून छान मऊ लुसलुशीत असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. या ठिकाणी दुधाचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकते, कारण आपल्याला ते मऊ लुसलुशीत होईपर्यंत छान असं मळून घ्यायचं आहे. कारण ते जर मऊ लुसलुशीत नाही मळलं तर त्याला भेगा पडू शकतात, क्रॅशेस येऊ शकतात आणि ते तळल्यानंतर दिसायला छान दिसत नाही. मी या ठिकाणी जवळपास एक छोटा ग्लास दुधाचा वापर केला आहे, म्हणजे ते 200 ml आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी निव्वळ बोटांचा वापर न करता या हाताच्या मागच्या पंजाचा वापर करून छान असं स्मूथ ते मळून घेतलं आहे, कारण बोटांनी ते छान मळल्या जात नाही. आता या ठिकाणी माझं पीठ भिजून तयार आहे. मी हे 5 मिनटं भिजण्यासाठी ठेवणार आहे.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी माझं पीठ छान असं भिजलं आहे.
छान असं हाताला तेल लावून याचे गोल गोल गोळे बनवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते छान लांबड्या आकारात सुद्धा बनवू शकता किंवा हवे तो आकार तुम्ही देऊ शकता, पण मी या ठिकाणी छान गोल असा आकार देऊन याचे गोळे बनवून घेतले. जवळपास 400 ग्रॅम gulab jam पॅकेटमध्ये 80 gulab jam बनवले जातात, पण मी या ठिकाणी मापले नाहीत. कमी किंवा जास्तही बनवू शकतात, कारण आपला एकसारखा आकार येईलच असं नाही. मी या ठिकाणी एक गोळा तयार करून घेतला. भेगा न पडता, क्रॅश न येता सर्वच गोळे तयार करून मी या ठिकाणी घेतलेत. तुम्ही बघू शकता माझे या ठिकाणी सर्व गुलाबजामचे गोळे तयार झाले आणि मी साईडला तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. याला आपल्याला तेल हलकंसं गरम करायचं आहे, जास्त असं कडक गरम केलेलं नको आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी थोडासा गोळा टाकून बघू. तो या ठिकाणी छान तेलात तरंगला आहे. तो काढून घेऊन आपण या ठिकाणी एक एक करून कढईमध्ये बसतील तेवढे gulab jam एक सोबत तळून घेऊ. यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून आपले gulab jam आतमध्ये कच्चे राहतील नाही आणि जळतीलही नाही. लो टू मीडियम गॅसवर gulab jam तळल्याने ते आतपर्यंत छान तळले जातील आणि जाळीदार होतील. पाकात टाकल्यावर पाक छान आतपर्यंत जाऊन तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपले gulab jam छान असे फुलले आहेत. हे सारखेच हलवत आपल्याला पूर्ण लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकताय हळूहळू याला छान असा रंग येतोय. आता या ठिकाणी आपले gulab jam तयार आहेत. आपण हे एका प्लेटमध्ये छान असे काढून घेऊ आणि उर्वरित राहिलेले बाकीसुद्धा तळून घेऊ. तुम्ही बघू शकता gulab jam तळताना आपले gulab jam कढईला कुठे चिकटलेले नाही आहेत आणि तेल पण खराब झालेलं नाही. असे आपण सर्व gulab jam तळून घेतलेत. आता आपलं पाकाचं पातेलं घेऊ. पाक जास्त गरमही नको आणि गारही नको, मध्यम असा पाक गरम असतानाच हे gulab jam यामध्ये टाकून घेऊ आणि अर्धा तास झाकण ठेवून हे बाजूला ठेवून घेऊ.
या ठिकाणी आपला अर्धा तास झाला आहे. आता आपण बघू शकता 30 मिनिटात म्हणजेच अर्ध्या तासात आपले gulab jam छान फुललेत. आपण एक gulab jam कापून बघू. तुम्ही बघू शकता या ठिकाणी gulab jam इझी कापला जातोय आणि आतपर्यंत छान असा पाक मुरला गेलाय. बघू शकता छान दिसतायत.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Anuradha's kitchen Marathi ला भेट द्या. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.